Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. इचलकरंजी मनपास्तरीय टेबल टेनिस स्पर्धेचे उद्घाटन संपन्न. दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षातील शालेय, शासकीय, जिल्हास्तर, महानगरपालिका चौदा, सतरा आणि एकोणीस या वयोगटातल्या स्पर्धेचा शुभारंभ व्यंकटराव high school and junior college या ठिकाणी करण्यात आला. या स्पर्धेचा शुभारंभ इचलकरंजी महानगरपालिकेचे जल अभियंता सुभाष देशपांडे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी त्यांनी आपल्या मनोगतामध्ये मुला मुलींसाठी सुवर्ण संधी आहे. टेबल टेनिस गेममध्ये प्रॅक्टिस नॅशनल लेवल पद्धतीने करून इचलकरंजीला एक सुवर्ण पदक आपण आणावे, अशा शुभेच्छा दिल्या. यावेळी क्रीडा अधिकारी सूर्यकांत शेट्टे, व्यंकटराव स्कूलचे मुख्याध्यापक ए ए खोत सर, उपमुख्याध्यापिका कांबळे मॅडम, क्रीडा मार्गदर्शक शेखर शहा सर, सहाय्यक क्रीडा अधिकारी संजय कांबळे, शाहू हायस्कूलचे मुख्याध्यापक शंकर पवार सर, क्रीडा पर्यवेक्षक सचिन खोंद्रे, आकाश माने, खेळ प्रमुख बरगाले sir, Mali sir, Suhas Powale sir, Sheila Mane madam, Amit Kagle sir, Tushar Jagtap यांच्यासह सर्व शाळांचे क्रीडा शिक्षक, मार्गदर्शक उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन क्रीडा समन्वयक बरगाले सर यांनी केले, तर आभार माळी सर यांनी मानले. सदर स्पर्धेत विविध शाळेतील खेळाडू सहभागी झाले होते. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.